स्वामी नाम तुझे पावन, भजनात रंगले मन. हो स्वामी नाम तुझे पावन, भजनात रंगले मन. स्वामी ओम, स्वामी ओम, स्वामी ओम, स्वामी ओम.
गंध सुमने वाहिले स्वामी तव चरणी, किती वर्णावी सद्गुरु गाथा. क्षमा करा स्वामी समर्था, क्षमा करा.
हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर रोजची माझी जी पूजा आहे म्हणजे ती आवरून झालेली आहे आत्ता. तर हे बघू शकता, छान अशी आपली पूजा देवपूजा झालेली आणि माझी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. तर तुम्हाला हे बघू शकता तुम्ही, मी रोज श्री स्वामी समर्थ रांगोळीमध्ये नाव काढत असते, बाकी काही रांगोळी काढत नाही आहे मी. हे बघू शकता, खूप छान वाटतं. रोज तीच रांगोळी असली तरी खूप प्रसन्न वाटतं त्या नावाने. तर श्री स्वामी समर्थ. आणि आपली आता देवपूजा झालेली आहे आणि देवपूजानंतर मी चहा घेणार आहे आणि तुमच्यासोबत सकाळी 7 ते संध्याकाळी 7चं रुटीन शेअर करणार आहे. पण ते दोन भागांमध्ये डिवाईड करणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यामुळं मी 1 आणि 2 अशी दोन भागामध्ये मी आजचं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. तर आज आहे शुक्रवार. तर इथं मी चहा घेणार आहे आणि चहानंतर बाकीचे कामं आवरून घेणार आहे. आणि नंतर मी कुठं जाणार आहे ते तुम्हाला मी दाखवतेच नंतर पुढे. बाकीची सकाळची जी कामं आहेत ते आवरून घेतलेत 11पर्यंत. आणि 11ला मी आलेले आहे आमच्या घरमालकिनीच्या इथं. म्हणजे मी वरती राहते आणि मालकिनी आमच्या खाली राहते, तर तिथं आलेले. तर कशासाठी ते सांगते. तर स्पेशल मी मटणची भाजी बनवायची म्हणून मला बोलवले. तर त्यांच्या इथं आहेत परड्या भरायच्या आणि त्या भरायच्यात मुंडीच्या, त्याच्यासाठी मला मटण करायला बोलवलं होतं. तर हे बघा, इथं तांदूळ ठेवलेत, साईडलाच आपला राईस करायचा आहे. आणि आपली भाजी इथं झालेली आहे बनवून. आणि व्हिडिओ काढायला कोण नव्हतं म्हणून मी या भाजी वगैरे सगळं बनवून घेतल्यानंतर दादा खाली आला होता, त्यावेळेस मी त्याला छोटासा व्हिडिओ घे म्हटलं होतं. तर हे बघा, एवढी अशी आपली भाजी बनवून झालेली. आणि त्यानंतर डायरेक्ट मी परड्या भरतानाचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि तुम्ही पुढे बघा कशा परड्या भरतायत ते.
कोणचं भरलं तरी चालतंय.
चालतंय, काय कोणचं टाकायचं?
हा, ज्वारी खाली टाकायची आणि त्या ह्याच्यात पीठ टाकायचं आणि ते तांबे म्हणजे बसल.
माझ्या मागं माझी पोरं नसतात करीत देव देव.
पोरांनी नाही केलं तरी पोरी करते ना ती.
पट्टा सकाळ धरणं होता म्हणजे दोघाचा झोपून पाऊस माझ्यावर.
पोरी करत असते का? आपली सासू करीत होती म्हणल्यावर.
चांगले असतात आता नव्या घरात परड्या ही भरलेल्या पाय.
आता गटाला भरले होते की आम्ही.
हा, मग तीच म्हणते, भरलेलं चांगलं असतं.
इथं परडे आणून भरले होते गटाला.
हा.
बायांनी इथले कोण नाही भरले, पण आम्ही भरले.
मग पाय नाही भरीत तो.
हा, आम्ही इथं आणून भरले.
मी होतच नाही भरीत.
दोन का होईना भरले. ह्यांची एक आणली आणि सीताकाच्या कुटुंबाला अजून कोणाच तरी आणली भरली होती आम्ही दोघीजणी पौर्णिमाला.
हा.
आणि दसऱ्यात तर तिकडेच भरल्या पारड्या.
चांगलं.
काय करायचंय हो आपलं आता एवढं तर देवाचं तरी बी देव.
देवाला गेल्या बरंच लागतं. मग तुम्ही पावडर का किती लावली?
अरे तिथं बी दर्शनाला लय भारी लागलं.
पिठाचा लागला. मग जाऊन व्हिडिओ चांगला निघत बाई. निघलं का?
आ?
निघलं.
हा जो गोरा निघन अजून.
आणि गेलता तुमच्या भाऊजाईला भेटाय?
जाऊन आले.
कवा दिवाळीत का दिवाळी झाल्या?
दिवाळी झाल्या.
बरं आहे का?
बरं आहे, कुठलं बरं आहे हो आता कशाच आहे.
तुम्हाला जाता आलं तर त्याच्यामुळे येणं नाही झालं देवाला.
कोण करतं घरात?
बाई आहे इथे शेजारी घर.
कमी तिथं आहे का?
हा, दिवाळी नाही कशाच काय नाही.
ती
करतात नाही तर काय.
मग हा आत्या होत्या तेव्हा तसं करत होत्या, मग आपण पण करू बाय. असं एकदा तरी ज्ञान येत असतं.
नाही, मटणाच्या नाही केल्या ना तर पुरणपोळीच्या करायच्या. ह्याचं काय नसतं, आपण देवाला गेलो मुंडीचं आणावा आणि हे काय नाही, परड्या भरावंच लागत्या.
हा, कशाच्या केल्या तरी चालते.
मग तर पुरणपोळीच्या ह्याच्या असं.
पराठे भरावंच लागतात.
आता मी कुठं एवढी परडीवाली असून आम्ही कुठं मुंडीच्या भरतोय?
हा, पुरणपोळीच्या चालतं.
पुरणपोळीच्या भरल्या तरी चालते तर.
वैशीचे आहेत बघा, त्यांनी परडी भरलेला आणली.
कोण कोण आली?
आणली की त्या दिवशी वैशी बंगली.
इथं मटणाची भाजी आणि राईस झाल्यानंतर भाकरी बनवायला घेतल्या होत्या, पण तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवला नाही आहे तो. इथल्या शेजारच्या आणि मी दोघीजणी भाकरी केल्या. ह्या ज्या आहेत पिवळ्या साडीवाल्या त्या आमच्या घरमालकीन आहेत. तर त्यांनी परड्या वगैरे भरूस तर आम्ही भाकरी करायला घेतल्या होत्या. मी थोड्याच भाकरी करू लागितल्या, कारण मला पण घाई होती घरी यायची, कारण माझा पण परत नंतर स्वयंपाक बनवायचं काम असतंच माझं रोजचंच. त्याच्यामुळं थोड्या भाकरी बनवू लागितल्या, थोडा व्हिडिओ शूट केला आणि नंतर वरती आली. वरती यायला मला 1:30 1:45 झालत्या. तर बघा, पण मी पुढं व्हिडिओ अजून आहे तो बघा आणि नंतर मी सेकंड व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे नंतर.
तिचा बापच तिकडे.
बाप लय रडला बाय तू गेले.
हा, भेजा देतात पारड्या भरायचे म्हणल्या, मोठी भरायची म्हणल्या.
आणि मेथ्यातच टाका.
राधून बी करून आले.
सकाळून बघते बरोबर.
अजून एक करू लागणार.
ह्याच्यात ते
हा, त्यांना काय हे भात ह्याचा भात घालते थोडा.
जाऊ दे उदे सदानंदी जाऊ दे उदे बोल बोल माईच उदे उदे रशींच्या माईच उदे उदे खंडोबाचा येळकोट घे. तुम्हाला खंडोबाचा आहे ना?
खंडोबाई आम्हाला.
ये आई अंबाबाई सगळी इथलं
तर हा होता दुपारपर्यंतचा व्हिडिओ. दुपारनंतरचा व्हिडिओ मी दुसऱ्या भागामध्ये अपलोड करणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला.
सार्थकला त्यांना बोलवायचं पाया पडायला.
चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.